नमस्कार. आज आपण एका खूपच गंभीर विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे भारतात तरुणांमध्ये हृदयविकाराचा धोका इतक्या झपाट्याने का वाढतोय, यामागची कारणं काय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यावर आपण काय करू शकतो. चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी एक आकडा पाहूया जो खरं तर खूपच धक्कादायक आहे. पाश्चात्य देशांमध्ये जी गोष्ट घडायला उशीर लागतो, म्हणजे हृदयविकार, तोच आजार भारतीयांना तब्बल 10 वर्ष आधीच गाठतोय. हो, 10 वर्ष आधी. ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये.
पण मग प्रश्न हाच उठतो की असं का होतंय? भारतात तरुणाईला हार्ट अटॅक इतक्या लवकर का येतोय? यामागची नेमकी कारणं काय आहेत? चला, हाच गुंता सोडवण्याचा प्रयत्न करूया.
सर्वात आधी ही समस्या किती मोठी आणि गंभीर आहे हे समजून घेऊया. आपला पहिला विभाग आहे तरुणांच्या हृदयाची समस्या.
एक काळ होता जेव्हा हार्ट अटॅक हा फक्त उतार वयातील आजार मानला जायचा, पण आता तसं राहिलेलं नाहीये. आजकाल आपल्या आजूबाजूला 45 वर्षांपेक्षा कमी वयाच्या लोकांना हृदयविकाराचा झटका येणं ही एक सामान्य आणि तितकीच चिंताजनक गोष्ट बनलीय. ही एक वाढती आरोग्य समस्या आहे जी थेट तरुणांना लक्ष्य करतीये.
मग या समस्येच्या मुळाशी नक्की काय आहे? चला तर मग आपल्या दुसऱ्या विभागाकडे वळूया, जो यावरच प्रकाश टाकेल, 7 प्रमुख धोक्याचे घटक.
यातलं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे आपली बदललेली लाईफस्टाईल. म्हणजे बघा, स्मोकिंग, तंबाखू, गरजेपेक्षा जास्त मद्यपान, सतत जंक फूड खाणं, व्यायामाचा तर पत्ताच नाही आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोटावरची चरबी. या सगळ्या गोष्टी म्हणजे हृदयरोगाला दिलेलं खुलं आमंत्रणच आहे, नाही का?
पण थांबा, गोष्ट फक्त जीवनशैलीपुरती मर्यादित नाहीये. अनुवंशिकता, म्हणजे घरात कोणाला आधीपासूनच हृदयरोगाचा त्रास असेल तर, मधुमेह, कामाचा आणि आयुष्याचा ताण, अपुरी झोप, ड्रग्सचं सेवन आणि शरीरातील सूज किंवा रक्त गोठण्याचे विकार हेही तितकेच मोठे धोके आहेत. हे सगळे घटक मिळून धोका अनेक पटीने वाढवतात.
यातलाच एक महत्त्वाचा शब्द आहे मेटाबॉलिक सिंड्रोम. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी स्थिती आहे जिथे हाय ब्लड प्रेशर, रक्तातील साखर, पोटावरची चरबी आणि खराब कोलेस्ट्रॉल या सगळ्या समस्या एकाच वेळी शरीरात घर करतात आणि हे कॉम्बिनेशन हृदयासाठी खूपच धोकादायक ठरतं. आणि यात आपल्या जेनेटिक्सचा म्हणजे अनुवांशिकतेचाही मोठा वाटा आहे. हे सिद्ध झालंय की भारतीय लोकांमध्ये उच्च ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातील एक प्रकारची चरबी आणि कमी HDL म्हणजेच चांगलं कोलेस्ट्रॉल असण्याची शक्यता जास्त असते. हे HDL आपलं हृदय निरोगी ठेवतं. त्यामुळे आपल्या जनुकीय रचनेतच थोडा धोका दडलेला आहे, ज्यामुळे आपल्याला अधिक सावध राहण्याची गरज आहे.
पण मग भारतीयांनाच याचा इतका जास्त धोका का? इतर देशांच्या तुलनेत आपली परिस्थिती इतकी वेगळी का आहे? हेच समजून घेण्यासाठी आपण आपल्या तिसऱ्या विभागाकडे वळूया.
हा फरक तर बघा किती मोठा आहे. वेस्टर्न देशांमध्ये हृदयविकार साधारणपणे जास्त वयात होतो, पण आपल्याकडे तोच आजार 10 वर्षे लवकर येतोय. आणि याचं एक कारण म्हणजे तिकडे लोक प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप्सला खूप महत्त्व देतात. आपल्याकडे काय होतं, तरुण वयात छातीत थोडं दुखलं, धाप लागली की आपण दुर्लक्ष करतो, असेल काहीतरी ॲसिडिटी म्हणून सोडून देतो आणि इथेच खरी गडबड होते.
बरं, आतापर्यंत आपण समस्या पाहिली, कारणं पाहिली, सगळं गंभीर आहे हे तर स्पष्ट आहे. पण मग यावर उपाय काय? घाबरून जाण्याऐवजी आपण काय करू शकतो? इथेच येतो आपला चौथा आणि सर्वात महत्त्वाचा विभाग, आरोग्यासाठी एक कृती योजना.
चांगली गोष्ट ही आहे की यावर एक सोपी 6 कलमी प्रतिबंध योजना आहे. पहिलं, धूम्रपान आणि तंबाखू पूर्णपणे सोडा. दुसरं, रोज किमान अर्धा पाऊण तास व्यायाम करा. तिसरं, वजन आणि विशेषतः कमरेचा घेर नियंत्रणात ठेवा. चौथं, नियमित आरोग्य तपासणी करा. पाचवं, स्ट्रेस मॅनेज करा आणि पुरेशी झोप घ्या. आणि सहावं, तळलेले पदार्थ टाळून फळं आणि भाज्यांनी युक्त निरोगी आहाराचा अवलंब करा. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता वाट पाहू नका. वयाच्या 25शी 30शीनंतर नियमितपणे ब्लड प्रेशर, शुगर आणि कोलेस्ट्रॉलची तपासणी सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वेळीच निदान झालं तर भविष्यातला मोठा धोका सहज टाळता येतो.
तर मग शेवटी हा एकच प्रश्न आहे ज्याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवं. आज आपल्या लाईफस्टाईलमध्ये केलेला एक छोटासा, अगदी छोटासा बदल उद्याचं एक निरोगी आणि आनंदी आयुष्य देऊ शकतो का, यावर विचार करणं खरंच खूप गरजेचं आहे.